नमस्कार, मी आज बनवणार आहे मॅगी. तर मी ते ना एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, एक कांदा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरं आणि ते मॅगीचं पॅकेट घेतलेलं आहे. तर चला आता आपण मॅगी बनवूया. इथे आता कढई पण चांगली आपली तापलेली आहे, तर मी आता कढईत तेल घालून घेते. कांदा आणि टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे छान गुलाबी रंगावरती, जास्त पण नाही गुलाबी करायचं. तेल पण छान असं तापलेलं आहे, तर मी याच्यामध्ये थोडं जिरं घालून घेते. जिऱ्याने ना कोणत्याही पदार्थाला छान अशी चव येते. तर आता कांदा टाकून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटो आहे ना टाकला ना की मॅगी पण आपली खूप छान चवीला लागते आणि दोन मुलांचं पोट भरून होतं. दोन मुलांना पुरण एवढी मॅगी आपली एक पॅकेटची होती. तर आता आपण छान असं परतून घेऊया. इथे छान आता कांदा आणि टोमॅटो परतलेला आहे, तर मी याच्यामध्ये ना पाणी घालून घेणार आहे. इथे पहा मी अशा प्रकारे पूर्ण सगळं असे मॅगीचं मोठे मोठे हे करून घेतलेलं आहे. तर आता पाण्याला पण छान उकळी आलेली आहे, तर मी आता आहे ना हे त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि मसाला आपल्याला लगेच त्याच्यामध्ये टाकायचा नाही, मसाला पूर्ण त्यातलं पाणी आटेल ना तेव्हा मग टाकायचा. इथे पहा आता चांगलं आपलं मॅगीतलं पाणी आटलेलं आहे, तर मी आता त्याच्यामध्ये ना मसाला घालून घेणार आहे. जो मॅगीचा मसाला आहे ना तोच आपल्याला वरून असं टाकून घ्यायचा आहे. तर याच्यावरती ना मी थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीरीने छान अशी मॅगी तयार होते आपली. आणि इथे आता आपली मॅगी चांगली तयार झालेली आहे. रसाळ अशी 5 मिनिटात होणारी आपली मॅगी आहे. तर तुम्ही नक्की एकदा करून पहा. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.